नमस्कार. आपण सगळ्यांनाच वाटतं की आपल्या आजूबाजूला शांतता आणि सुरक्षितता असावी, नाही का? तर याचसाठी आता नागरिकांच्या हातातच एक नवीन ताकद आली आहे. आज आपण याच महत्त्वाच्या उपक्रमाबद्दल जाणून घेणार आहोत, जो प्रत्येकाला समाजाचा एक जबाबदार रक्षक बनवू शकतो. बरं, आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला काहीतरी चुकीचं, बेकायदेशीर घडताना दिसतं तेव्हा मनात एक प्रश्न नक्की येतो की एक नागरिक म्हणून आपण हे कसं थांबवू शकतो? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की आपण नेमक्या कोणत्या संकटांबद्दल बोलतोय. आपल्या रोजच्या जीवनात अशा अनेक घटना घडतात ज्या आपल्या सुरक्षिततेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण करतात. म्हणजे बघा, कधी महिलांवर होणारे अन्याय असतील किंवा परिसरात चाललेल्या काही संशयास्पद गोष्टी, या सगळ्यांमुळे काय होतं तर आपल्या समाजाची शांतता भंग होते आणि यावर वेळीच काहीतरी करणं खूप गरजेचं आहे. आणि ह्याच गरजेतून एका खूप महत्त्वाच्या उपक्रमाची सुरुवात झालीय. एक खास संघटना आता समाजाच्या सुरक्षेसाठी पुढे आलीय. ही आहे पोलीस सेवा संघटना महाराष्ट्र राज्य. आता या संस्थेने काय केलंय तर नागरिकांना मदत करण्यासाठी आणि अशा चुकीच्या गोष्टींना आळा घालण्यासाठी एक खास हेल्पलाईन सुरू केली आहे. त्यांचं बोधचिन्ह पाहिलं तरी त्यांच्या कामाची कल्पना येते.
आणि ह्या इतक्या महत्त्वाच्या उपक्रमामागे आहेत संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत पांडुरंग डोंगळे. खरं तर त्यांच्या या दूरदृष्टीमुळेच आज नागरिकांना मदतीसाठी एक हक्काचं ठिकाण मिळालं आहे.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, ते म्हणजे हेल्पलाईन नंबर्स. हे नंबर्स लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर जिल्हा पोलीस दलाने नागरिकांच्या सुरक्षेसाठी अनेक महत्त्वाचे क्रमांक दिलेले आहेत. चला, एक एक करून ते समजून घेऊया. आता बघा, वेगवेगळ्या परिस्थितीसाठी वेगवेगळे नंबर आहेत. म्हणजे कोणतीही तातडीची मदत हवी असेल तर डायल करा एकशे बारा. खास महिलांच्या सुरक्षेसाठी निर्भया पथक आहे, त्यांचा नंबर आहे एक शून्य नऊ एक. लहान मुलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात तक्रार करायची असेल तर एक शून्य नऊ आठ. आणि थेट कंट्रोल रूमशी बोलायचं असेल तर नंबर आहे शून्य दोन तीन एक दोन सहा सहा दोन तीन तीन तीन. पण थांबा, ह्या सगळ्या नंबर्स व्यतिरिक्त एक असा नंबर आहे जो चोवीस तास सातही दिवस म्हणजे कधीही मदतीसाठी उपलब्ध आहे. म्हणजे आता कोणतीही अडचण कोणत्याही वेळी आली तरी मदतीसाठी एकच नंबर लक्षात ठेवायचा आहे.
आणि तो क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस शहात्तर एकसष्ट शंभर. हा या संस्थेचा मुख्य हेल्पलाईन नंबर आहे. यावर कधीही संपर्क साधून आपण माहिती देऊ शकतो.
ठीक आहे, हे नंबर्स तर आहेत, पण एक जबाबदार नागरिक म्हणून आपली भूमिका काय? माहिती देणं ही फक्त एक गोष्ट नाही, तर ती एक मोठी जबाबदारी आहे. ती कशी, ते पाहूया.
या हेल्पलाईनवर आपण काय काय कळवू शकतो? तर बघा, महिलांवर होणारा अन्याय असेल, घरात होणारी मारहाण असेल, कामाच्या ठिकाणी होणारी लैंगिक छेडछाड असेल, इतकंच नाही तर शाळा कॉलेजजवळ मुलींची छेड काढली जात असेल किंवा परिसरात कुठलेही बेकायदेशीर धंदे चालू असतील, अगदी कोणतीही संशयास्पद हालचाल दिसली तरी आपण इथे कळवू शकतो.
आणि हेच तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, ही माझी जबाबदारी म्हणून कळवू शकता. म्हणजे बघा, ही फक्त एक तक्रार नाहीये, ही एक सामाजिक जबाबदारी आहे. जेव्हा ही माझी जबाबदारी आहे असं समजून आपण माहिती देतो, तेव्हा समाज सुरक्षित ठेवण्याच्या कामात आपला थेट सहभाग असतो.
म्हणूनच हा उपक्रम फक्त एक हेल्पलाईन नंबर नाहीये, हे सुरक्षित समाजाच्या दिशेने टाकलेलं एक खूप मोठं पाऊल आहे. आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहिती आहे?
ते वैशिष्ट्य म्हणजे एक खूप महत्त्वाचं आश्वासन की माहिती देणाऱ्या व्यक्तीचं नाव आणि ओळख पूर्णपणे गुप्त ठेवली जाईल. हे खूप महत्त्वाचं आहे, नाही का? कारण यामुळेच कुणीही न घाबरता पुढे येऊन माहिती देऊ शकतं. हा विश्वासच ह्या सगळ्याचा पाया आहे.
तर मग विचार करा, आपल्या समाजाला अजून सुरक्षित बनवण्यासाठी एक जबाबदार नागरिक म्हणून या कामात खारीचा वाटा उचलायला आपण तयार आहोत का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा.